मित्रांनो, आपला विद्यार्थी सुरक्षा आणि सखी सावित्री या दोन समित्या शाळेमध्ये तयार करणे बंधनकारक केलेले आहे. महिन्यातनं एकदा यांची बैठक घेणंसुद्धा आपल्याला क्रमप्राप्त आहे. या बैठका कशा पद्धतीने घ्यायचा, यांची प्रोसिडिंग itivrutt कशा पद्धतीने लिहायचं, कोणते विषय असतील यासंबंधी डिटेल व्हिडिओ आज आपण तयार केलेला आहे. यापुढेही दर महिन्याला प्रत्येक विषयासह आणि इतिवृत्तसह आपल्याला व्हिडिओ तयार करून मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ नोटिफिकेशनमध्ये मिळेल. ओके, तर मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यासाठी सखी सावित्री समितीचे प्रोसिडिंग कशा पद्धतीने लिहायचे आणि कोणते विषय असतील त्यासाठी आपण आता व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी BS smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. सभेचे आयोजन करण्या अगोदर आपल्याला अध्यक्ष आणि सदस्य यांना सभेचे अजेंडा पाठवायचा असतो. तर बघा, प्रति म्हणजे या ठिकाणी आपण सदस्य, अध्यक्ष यांचे नाव लिहायचे, विषय लिहायचा, सखी सावित्री समिती सहविचार सभेबाबत उपरोक्त विषयांन्वये आपणास विनंती करण्यात येते की दिनांक, ज्या दिवशी आपली सभा असेल ते दिनांक लिहायची, रोजी सकाळी टिंबटिंब वाजता जिल्हा परिषद शाळा, शाळेचे नाव लिहायचे. येथे सखी सावित्री समिती सहविचार सभा आयोजित आले, त्यास आपण उपस्थित राहावे आणि सदर सभेमध्ये खालील विषयांवर चर्चा केली जाणार आहे. या ठिकाणी आपण आपले जे विषय असतील 1 ते 4, 1 किंवा 1 ते 5 ते सर्व विषय इथे लिहायचे आणि त्यानंतर या ठिकाणी खाली आपण मुख्याध्यापकाच्या सही शिक्का करू शकतो. ओके, या ठिकाणी आपला स्क्रीनवर दिसत आहे, या पद्धतीने आपण A4 कागदावर लिहून सुद्धा देऊ शकतो. ओके, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पुढची गोष्ट म्हणजे सभेचा वृत्तांत, म्हणजे आपण जे itivrutt लिहित होते. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर वरती शाळेचे नाव, सखी सावित्री समिती सभा म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये घेतली त्या महिन्याचं नाव. आता आपण सप्टेंबर महिन्यासाठी सभा घेते. त्यानंतर दिनांक, वेळ आणि स्थळ. टिंबटिंब या शाळेत सखी सावित्री समिती सहविचार सभा आयोजित करण्यात आली आहे. मुख्याध्यापक यांनी अध्यक्षांचे व इतर सदस्यांचे स्वागत केले. सभेमध्ये खालील विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर आपला एक एक विषय प्रोसिडिंगवर एका खाली एक घ्यायचा आहे. ओके, आता विषय क्रमांक 1, मागील सभेचे itivrutt वाचन करणे. ठराव क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्तास मंजुरी देणे. मागील सभेचे जे itivrutt शाळेचे मुख्याध्यापक किंवा शिक्षक त्यांचे इथं नाव लिहायचं, यांनी वाचून दाखविले व त्या विषयास सखोल चर्चा करून सर्वानुमते मंजुरी देण्यात येत आहे, असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सूचक आणि अनुमोदक यांचे नाव लिहायचे. ओके, त्यानंतर आपला दुसरा विषय असणार आहे दिव्यांग विद्यार्थी पट नोंदणी करणे. ठराव क्रमांक 2, शालेय परिसरातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करणे. आपल्या क्षेत्रातील कोणी दिव्यांग विद्यार्थी असतील तर त्यांना त्याबद्दल सर्व योजनांची त्यांच्या पालकांना माहिती द्यायची. अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना मार्गदर्शन करून सदर विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी आणि 100% उपस्थिती यासाठी प्रयत्नशील राहणे असा ठराव मंजूर करण्यात येत आहे. सूचक ज्यांनी विषय सुचवला असेल त्या व्यक्तीचे नाव, सदस्याचे नाव, अनुमोदक.
त्यानंतर पुढील विषय, विषय क्रमांक 3, गावातील विद्यार्थ्यांचे स्थलांतरण थांबविणे. ठराव क्रमांक 3, स्थलांतरित विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणणे. दाखलपात्र विद्यार्थी किंवा शाळेत दाखल असलेले विद्यार्थी काही कारणास्तव स्थलांतरित होत असतील तर अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना माजी विद्यार्थी, गावकरी, व्यवस्थापन समिती सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक यांनी सर्वांनी मिळून मार्गदर्शन करून त्या विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहामध्ये यायला उपाययोजना करावी असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. विषय क्रमांक 4, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विविध योजनांची माहिती देणे. ठराव क्रमांक 4, विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देऊन लाभार्थींना लाभ मिळवून देणे. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना राबवल्या जातात, जसे मोफत गणवेश वाटप योजना, मोफत शालेय पाठ्यपुस्तक वाटप योजना, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना, आरोग्य विषयक इतर सुविधा किंवा योजना यांविषयी पालकांना सर्व योजनाबद्दल माहिती देऊन प्रत्येक विद्यार्थी लाभार्थीला सर्व योजनांचा लाभ कशा पद्धतीने मिळेल यासंबंधी सर्व आवश्यक कागदपत्रे पूर्तता करून सर्व मुलांचे आधार कार्ड काढून ज्यांचे काढले असेल त्यांचे सर्व आधार कार्ड अपडेट करून घ्यावे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. विषय सुचवणारा सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 4, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. ऐनवेळेच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी, आपण इथं मुख्याध्यापक, शिक्षक कोणाचंही नाव लिहू शकतात, सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. मित्रांनो, आपले जे सर्व विषय आहेत त्यावर जी चर्चा झाली असेल ती थोडक्यात आपल्याला या पद्धतीने लिहायची. आपले एकूण 4 विषय होते. सर्व विषय झाल्यानंतर त्या ठिकाणी सभेसाठी जेवढे उपस्थित सदस्य असतील त्या सर्व सदस्यांची नावे या ठिकाणी लिहायची आणि त्यांची स्वाक्षरी घ्यायची की आम्ही सभेला उपस्थित होतो, आमच्या उपस्थितीमध्ये वरील सर्व विषयांवर सखोल चर्चा होऊन वरील सर्व ठराव निर्णय घेण्यात आलेले आहेत. ओके, त्यानंतर मग सचिव आणि मुख्याध्यापक यांच्या सही शिक्का. या पद्धतीने आपण आपले प्रोसिडिंग लिहू शकतो. पुढील महिन्यासाठी सुद्धा प्रोसिडिंग आपल्याला लवकरच मिळणार. विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रोसिडिंग सुद्धा आपल्याला मिळणार. दर महिन्यासाठी प्रोसिडिंग आपल्याला मिळणार आहे, विषय मिळणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.